कर्नाटकात ड्रायव्हरला काळं फासल्यानंतर एसटी महामंडळाचा महत्त्वाचा निर्णय. राजे शिर्के घराण्याचे वंशज आक्रमक, छावाच्या दिग्दर्शकाला थेट दिली वॉर्निंग. दहावीचा पेपर फुटला नाही, नेमकं काय झालं? शिक्षण मंडळाने दिले स्पष्टीकरण. पुणे पोलीस डोळे झाकून बसलेत का? मुरलीधर मोहोळ यांचा पोलिसांवर संताप. दुर्दैवी घटना, बाप लेकासह 5 मजुरांचा वाळूखाली दबून मृत्यू. चीनने वाढवलं जगाचं टेन्शन, आढळला कोरोनासारखाच व्हायरस, प्राण्यांपासून माणसांमध्ये संसर्ग. पुण्यात बांधकामांमुळे धुळीचे प्रमाण वाढलंय, पीएमसीची दुर्लक्षी भूमिका. ट्रम्प यांचा भारताला टॅरिफबाबत इशारा, परस्पर करार धोरणाची अंमलबजावणी. पोखरीच्या छोकरीने सांभाळ म्हटलं, आंबेगावच्या वालकोळ्याने शिर छाटले. मराठी परिपूर्ण भाषा आणि अमृताहुनी गोड, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे गौरवोद्गार. जमिनीखाली केबल जाळे टाकणाऱ्यांवर कर लावा, राज ठाकरे यांची पालिका आयुक्तांकडे मागणी. 5 ते 10% दरवाढीचा वीज ग्राहकांना शॉक, महावितरणच्या दर निश्चितीवर मंगळवारी सुनावणी. पोलीस अधीक्षकांच्या बदलीचे आदेश, एलसीबीचे महेश कोंडावर, EOWला काचोरे यांचीही बदली. पाकिस्तानकडून 154 भारतीयांना व्हिसा मंजूर, यामागचं कारणही आहे तितकंच खास. आता मोदी सरकार देणार 5 लाख रुपयांची मर्यादा असलेलं क्रेडिट कार्ड. बैलजोडी सांभाळणे झालं ट्रॅक्टरपेक्षा जास्त महागडं, चाऱ्याला डिझेल इतका भाव. लघुग्रह मुंबईवर 2032 मध्ये आदळण्याची शक्यता, अजून 7 वर्षे, तोपर्यंत शास्त्रज्ञांना विश्वास, सांगितली 4 कारणे.
Sandhya live.